सिन्नर तालुक्यातील विविध शहरांमध्ये खड्ड्यांचे जाळे. सिन्नर शहरामध्ये सिन्नर बस स्टँड, नेहरू चौक, लोंढे गल्ली, संगमनेर नाका, वावी वेस, मुंगी गल्ली, खडकापुरा, तानाजी चौक, वैदुवाडी, पडकी, सोनार गल्ली, खाटीक गल्ली, नवापूर, भैरवनाथ मंदिर, लाल चौक, भाजी मंडई या नगरांमध्ये खड्ड्यांचे जाळे तयार झाले असून सदर खड्ड्यांचे पूजन करून पुष्पगुच्छ वाहून खड्ड्यांमध्ये झाडे लावण्यात आली. सदर राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते यांच्याकडून वृक्षारोपण करण्यात आलंय. शासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे सिन्नर शहरामध्ये जागजागी खड्ड्यांचे जाळे निर्माण झाले. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. शासनानं लवकरात लवकर डागडुजी करून रस्ते व्यवस्थित करण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पदाधिकारी यांनी नगरपालिका, नगर परिषद मुख्याधिकारी श्री बंगाळ यांच्याकडे निवेदन देत रस्त्यांवरील खड्डे बुजविण्याबाबत तातडीने उपाययोजना करण्याचं सांगितलंय. तसे आश्वासन साहेबांनी दिले. यावेळी ॲडव्होकेट संजय सोनवणे, डॉक्टर विष्णू अत्रे, नामदेव कोतवाल, महिला तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रतिभा गारे, शहराध्यक्ष मंगल गोसावी, डॉक्टर प्रशांत गाडे, डॉक्टर संदीप शिंदे, हेमंत देवनपल्ली, दत्तात्रय डोंगरे, जे पी आव्हाड, दत्ता पाळदे, रवींद्र काकड, भगवान सटवे आदी उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.